I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class 4. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती Centre for Learning Resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर. लेसन 20.
मित्रमैत्रिणींनो, ह्या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. ह्या कार्यक्रमात तुम्हाला फक्त ऐकायचंच नाहीये. बघा हां, तयारीत राहा, कारण कार्यक्रम ऐकता ऐकता तुम्हाला सुद्धा इंग्रजीत बोलायचंय. तुमची रेडिओ टीचर सुनीता मावशी तुम्हाला जसं सांगेल त्याप्रमाणे तुम्ही करायचंय आणि इंग्रजीत बोलायचंय सुद्धा. म्हणूनच सांगतो, कार्यक्रमात जे काही शिकवलं जाईल ते नीट ऐका बरं का.
तुम्ही घरी कामं करत असालच. रंजनाच्या घरात कामं करता करता काय घडतंय बघा ना.
Good. Ranjana, good. You're washing clothes. कपडे धुते? Very good.
मला नाही आवडत. I don't like to wash clothes.
मग का धुतेस कपडे?
आईला मदत नको करायला? बावळटच आहेस तू. नाही करत नावडती कामं कधी?
हो, बरोबर आहे.
एनिवे, झालं माझं काम, मी आलेच. शरद दादा, प्लीज बादली.
काय म्हणायचंय तुला? मराठीत बोल की.
No, no, it's okay. Speak in English.
मराठीत बोल.
शरद दादा, ह्या बादलीत पाणी भरून दारात ठेवायचंय, मला मदत करशील का?
अगो बाई, इतकं मराठी कसं कळेल त्याला?
मग मी काय विचारू? कसं म्हणू इंग्रजीत?
पाण्याला वॉटर म्हणतात, माहिती आहे ना तुला? बादलीला म्हणायचं बकेट.
वॉटर म्हणजे पाणी, बकेट म्हणजे बादली.
शरद दादा, प्लीज, बकेट, वॉटर, डोर.
अगं, पूर्ण वाक्य नाही बोललीस तरी कळलं असेल त्याला. Sharad, did you understand?
Yes, she said, Sharad Dada, please take this bucket of water. Please put it near the door.
बरोबर.
Okay, give me the bucket. Where is the bucket?
इथे आहे.
Oh, I'm very sorry. Oh.
<laughs> O Sharad, again. खोलीभर पाणी सांडलं.
Bring a broom. Bring a broom.
पण माझा प्रश्न असा आहे, ब्रूम म्हणजे झाडू ना?
अरे खराटा आण पटपट.
Quick, quick, Karata. Where is the broom?
अरे, दोघ जण खराट्याने दारातून बाहेर ढकला पाणी.
Quick, look under the cupboard.
हो, ते बघ, कपाटाखाली पाणी जातंय.
टेबलाखाली गेलं. Under the table.
Under the chair. पटपट.
Under the cot. Quick.
ए, माझ्या चपला, माझं दप्तर, माझं दप्तर ओलं.
Your school bag is wet. Quick, Ranjana, open your school bag.
Ranjana, बघ बरं काय काय भिजलंय तुझ्या दप्तरातलं.
My pen is wet. My pencil is wet. My rubber is also wet. My English book? My English book is not wet. My Marathi book is also not wet.
Your books? Your books not wet? Good. And your notebooks?
My notebooks are also not wet.
बरं झालं, उचलून ठेव टेबलावर. जमिनीवर ठेवलं की असंच होणार.
मी बावळटच आहे. मीच जमिनीवर टाकलं होतं दप्तर.
आता जरा जमीन पुसून घ्या फडक्यानी. And Sharad, what about the bucket of water? Sharad, please help Ranjana.
Sharad दादा, राहू दे, मी करतो. I will do it.
Okay Sharad, संतोषला करू दे आता.
पण माझा प्रश्न असा आहे, ब्रूम म्हणजे झाडू का खराटा?
दोन्हीला ब्रूम म्हणायचं. झाडू, खराटा म्हणजे ब्रूम.
अच्छा, बरं रंजना, ती बादली कुठे आहे? मी भरून दारात ठेवते. Where is the bucket?
ती बघ तिथे. The bucket is under the table.
पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल. ब्रूम म्हणजे झाडू किंवा खराटा. बकेट म्हणजे बादली. वॉटर म्हणजे पाणी.
Where is the school bag?
The school bag is on the table.
Put the books on the table. Where is the broom?
The broom is under the table.
Put the bucket under the table.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे. आधी हे नवीन शिकलेले शब्द तुम्ही माझ्या मागे पुन्हा म्हणा. सर्वजण एकत्र म्हणा आणि उच्चाराकडे लक्ष द्या. पाण्याला म्हणायचं वॉटर. माझ्या मागून म्हणा बघू, वॉटर. मग बादलीला म्हणायचं बकेट. माझ्या मागून म्हणा बकेट. आणि झाडू किंवा खराटा इंग्रजीत कसं म्हणायचं? ब्रूम. माझ्यानंतर तुम्ही म्हणा ब्रूम. पुस्तक टेबलावर आहे हे असं म्हणायचं, the book is on the table. On म्हणजे वर. तुम्ही म्हणा माझ्या मागे, the book is on the table.
मग जर पुस्तक टेबलाखाली असेल तर कसं म्हणाल इंग्रजीत? The book is under the table. Under म्हणजे खाली. तुम्ही म्हणा माझ्या मागे, the book is under the table. बरं, मग आज तुम्ही वर्गात असं करा, तुम्ही सगळे आपापल्या दप्तरावर एक पुस्तक ठेवा. मी 5 सेकंद वेळ देते. प्रत्येकजण आपल्या दप्तरावर एक पुस्तक ठेवा. दप्तरावर पुस्तक ठेवलं का? आता मी प्रश्न विचारीन, where is the book? Where म्हणजे कुठे. वेअर is the book म्हणजे पुस्तक कुठे आहे. मग सगळ्यांनी इंग्रजीत पूर्ण वाक्यात उत्तर द्यायचे. Where is the book? The book is on the school bag. बरोबर म्हणालात का? आता तुम्ही सगळे एक वही काढा आणि दप्तरावर ठेवा. इंग्रजीतली सूचना ऐका. Put the notebook on the school bag. वही दप्तरावर ठेवा. दप्तरावर वही ठेवली का? माझ्या प्रश्नाचं इंग्रजीत पूर्ण वाक्यात उत्तर द्या. Where is the notebook? The notebook is on the school bag. बरोबर म्हणालात? आता ऐका हं, सगळेजण दप्तराखाली पुस्तक ठेवा. प्रश्न ऐका आणि इंग्रजीत उत्तर द्या. Where is the book? The book is under the bag. Good. आता यानंतर एक नवीन गाणं ऐकूया. आपला पाठ सुरू होताना तुम्ही I learn English हे जे गाणं म्हणता ना, त्याच चालीवरचं गाणं आहे. गाणं नीट ऐका आणि कशाबद्दल आहे ते ओळखा पाहू.
I hear thunder, I hear thunder, so do you, so do you.
Pitter patter raindrops, pitter patter raindrops, I'm wet through, I'm wet through.
ओळखलत? बरोबर. पावसाचं गाणं आहे हे. आणि यातल्या प्रत्येक ओळीचा अर्थ कळला का तुम्हाला? I hear thunder म्हणजे मला ढगांचा गडगडाट ऐकू येतो. सो do you म्हणजे तुलाही तो ऐकू येतो. पिटर पॅटर रेनड्रॉप्स म्हणजे पावसाच्या थेंबांचा टपटप आवाज येतो ना तो. आणि I am wet through म्हणजे मी अगदी चिंब भिजलोय. आता पुन्हा एकदा हे गाणं ऐकूया. तुम्हाला येत असेल तर रेडिओबरोबर तुम्हीही म्हणा.
I hear thunder, I hear thunder, so do you, so do you. Pitter patter raindrops, pitter patter raindrops, I'm wet through, I'm wet through.
आता आपण भेटूया पुढच्या पाठाच्या वेळी. पण आता पुढची 15 मिनिटं सराव करायला विसरू नका हं. वेगवेगळ्या वस्तू टेबलावर, दप्तरावर, खुर्चीखाली ठेवून टीचर या पाठात शिकलेल्या प्रश्नोत्तरांचा सराव घेतील.
I learn English.
I learn English.
So